समाजामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अपराधांनी बीभत्स रूप घेतलंय. यातल्या काही घटना ऐकल्या तरी अनेकांच्या पायाखालची जमीन सरकते. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं अशाच एका प्रकारामध्ये गुन्हेगाराची शिक्षा कायम ठेवली आहे. सासू आणि जावयाच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. दारूच्या नशेत जावयानं आपल्या आईच्या वयाच्या 55 वर्षाच्या सासूवर एकदा दोनदा नाही तर तब्बल तीनदा बलात्कार केला. ट्रायल कोर्टानं जावयाला दोषी ठरवल्यानंतर त्यानं हायकोर्टात दाद मागितली. आपण निर्दोष असून सासूसोबत संमतीनं शारीरिक संबंध बनवल्याचा दावा जावयानं हायकोर्टात केलेल्या याचिकेत केला. तसेच त्यानं या प्रकरणात आपल्याला फसवलं जात असल्याचंही जावई म्हणाला. पण कोणतीही महिला या वयात स्वतःला कलंकित करण्यासाठी पोलिसांमध्ये तक्रार करणार नाही, असं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलं. हायकोर्टानं जावयाची याचिका फेटाळून लावत त्याची शिक्षा कायम ठेवली. जावयानं लाजिरवाणं कृत्य करत आईच्या वयाच्या सासूवर अत्याचार केला. पीडित महिलेचं वय जावयाच्या आईच्या वयाचं आहे, तरीही त्यानं तिच्यासोबत असं घृणास्पद कृत्य केलं. जावयानं महिलेच्या स्त्रीत्वाचं हनन केलंय, त्यामुळे त्याची 14 वर्षाची शिक्षा कायम राहील असं निकाल न्यायालयानं दिलाय. जावयानं 2018 साली सासूवर बलात्कार केला होता. या प्रकरणी सत्र न्यायालयानं जावयाला दोषी ठरवत त्याला 14 वर्षाची शिक्षा सुनावली होती. आपला जावई एवढं निंदनीय आणि घृणास्पद कृत्य कधी करेल असा विचार महिला स्वप्नातही करू शकत नाही. पीडित महिलेला हा कलंक आयुष्यभर घेऊन जगावं लागणार आहे. दोषी महिलेचा जावई आहे, तरीही त्यानं पीडितेसोबत असं लाजिरवाणं कृत्य केलंय. त्यानं महिलेसोबतच्या आपल्या नात्याचाही फायदा घेतला. आमच्यासमोर सादर करण्यात आलेले पुरावे जावई गुन्हेगार आहे हे सिद्ध करण्यासाठी पुरेसे आहेत, अशी कठोर टिप्पणी न्यायालयानं केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.